बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया इचलकरंजी सेंटरच्या वतीनं बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिकांचा विविध पुरस्कारांनी सन्मान. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इचलकरंजी सेंटरचे कार्य कौतुकास्पद आहे. देशात 22 तर महाराष्ट्रात 7 सेंटरचे स्वमालकीचे कार्यालय आहेत. त्यामध्ये इचलकरंजी सेंटरचा समावेश असल्याचा अभिमान वाटतो. बिल्डर्स डे निमित्त गेली 3 वर्षे राबवण्यात येत असलेला हा उपक्रम आदर्शवत असा आहे. सर्व अवॉर्ड विजेत्यांना या पुरस्कारांमुळे यापुढील काळात अधिक प्रेरणा मिळत राहील, असे प्रतिपादन बिल्डर्स असोसिएशनचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जगन्नाथ जाधव यांनी केले. बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया इचलकरंजी centre व आदी स्टील यार्ड यांच्या वतीनं बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिकांचा विविध पुरस्कारांनी सन्मान करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जाधव बोलत होते. यावेळी माजी राष्ट्रीय अध्यक्ष अविनाश पाटील अध्यक्षस्थानी होते. यावेळी बांधकाम क्षेत्रातील उत्कृष्ट बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर प्रल्हाद माने यांचा विशेष पुरस्काराने गौरव करण्यात आला. माने यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांनी पुरस्कार स्वीकारला. यावेळी गुणवंत कामगार पुरस्कारांचे वितरण करण्यात आले. यामध्ये चंपालाल मालविया फरशी फिटिंग, जगदीश जांगीड सुतार, धनंजय कुलकर्णी पेंटर आतील, सतीश माने पेंटर बाहेरील, निखिल महाजन प्लंबर, संजय माने फॅब्रिकेशन, चंद्रकांत सस्ते बांधकाम गिलावा आणि जगदीश हिरेमठ सेंटरिंग यांचा सन्मान करण्यात आला. आदी स्टील यार्ड या अरुण चौगुले यांचा विशेष सत्कार करण्यात आला. अविनाश पाटील म्हणाले, मोठा बिल्डर्स अथवा कॉन्ट्रॅक्टर होण्यासाठी अनेक महत्त्वाच्या घटकांची मदत होत असते. अशा विविध घटकांचा यथोचित सत्कार करून बिल्डर्स असोसिएशननं सांभाळलेली परंपरा ही महाराष्ट्रातील बांधकाम क्षेत्राला दिशा देणारी आहे. प्रारंभी दीपप्रज्वलन व सर विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमांचे पूजन कुंतीलालजी पाटणी, कुतुब गैबान व मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. उपस्थितांचे स्वागत अध्यक्ष फैयाज गैबान व शीतल काजवे यांनी शाल, फेटा व स्मृतिचिन्ह देऊन केले. प्रास्ताविकमध्ये नितीन धुचे यांनी बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया इचलकरंजी सेंटरच्या कार्याचा आढावा घेतला. इचलकरंजी सेंटरला बेस्ट इमेज बिल्डिंग पुरस्कार मिळाल्याचे त्यांनी यावेळी आवर्जून उल्लेख केला. प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून बिल्डर्स असोसिएशनच्या कार्याचा आढावा प्रताप साळुंखे यांनी करून दिला. महाराष्ट्र राज्य अध्यक्ष जगन्नाथ जाधव यांच्या हस्ते निर्देशिकेचे प्रकाशन करण्यात आले. 20 नवीन पॅटर्न मेंबरांचा प्रमाणपत्र देऊन सत्कार करण्यात आला. उपस्थितांचे आभार रमेश मर्दा यांनी मानले. बहारदार सूत्रसंचालन मयूर शहा आणि राजेंद्र शिंत्रे यांनी केले. लायन्स ब्लड बँकेच्या प्रांगणात झालेल्या या सोहळ्याला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी दिलीप पटेल, तानाजी हराळे, पुंडलिक जाधव, भगवान कांबुरे, सुहास अकिवटे, संजय रुग्गे, मोहन सातपुते, पन्नालाल डाळ्या, शिवकुमार हिराणी, विकास चंगेरिया, सुधीर लाटकर, राजेंद्र खंडेराजुरी, श्रीकांत लासकर, महेश महाजन, महांतेश कोकळकी, शिवाजी पवार, स्वप्नील शहा आदींनी परिश्रम घेतले. Vasundhara Shakti न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.